नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. नागरिकांचे तर सोडाच, पण त्या दिवशी सकाळपासून हत्तींनी, गायींनी, घोड्यांनी पाण्याला अथवा गवताच्या काडीला देखील स्पर्श केला नाही. सर्वांच्या डोळ्यातून आसवांच्या धारा वाहत आहेत. अचानक हे काय घडलं? दिवशी अयोध्येत चूल पेटलीच नाही. त्या दिवशी अयोध्येत ज्या मातेने आपल्या पहिल्या मुलाला जन्म दिला त्या मातेला मुलाच्या जन्माचा आनंद झाला नाही. काय करणार मुले घेऊन? आज आमचा राम वनवासात चाललाय. अयोध्येत वाऱ्यासारखी बातमी पसरली. श्रीरामांची लोकप्रियता. घराघरातून, रस्त्यात, गल्लीबोळात सर्व लोक विलाप करतायत. भगवान रथात बसलेत. काय विचित्र प्रसंग आहे. महाराज दशरथ आपल्या बेशुद्ध अवस्थेतून जागे होत आहेत. ते विचारतात, राम, राम, राम गेला का? कौसल्ये, सुमित्रे, मला रामाकडे घेऊन चला. एक हात सुमित्रेच्या खांद्यावर ठेवून दुसरा हात कौसल्येच्या खांद्यावर ठेवून महाराज दशरथ कैकेयीच्या महालातून बाहेर पडतात. बाहेर येऊन त्या जराजीर्ण वृद्ध पित्याने रामांचा तो रथ पाहिला. त्यांना राहवलं नाही. दोन्ही हात उंचावून ते म्हणतात, सुमंत्रा थांब, सुमंत्रा थांब. सुमंत्राने ते ऐकले. त्याने घोड्यांचा लगाम ओढला. घोडे थांबले. प्रभूंनी मागे वळून पाहिले. ते भगवंतांचे, आपल्या पित्याचे शेवटचे दर्शन. भगवंतांनी दोन्ही मातांच्या उभ्या असलेल्या व्याकुळतेने रडणाऱ्या आपल्या वात्सल्य संपन्न पित्याकडे पाहिले. राम सुमंत्रांना लगेच म्हणतात, सुमंत्रजी लवकर पुढे चला. तिकडे महाराज दशरथ सांगतायत, सुमंत्रा थांब, भगवान लवकर चला म्हणतायत. सुमंत्र म्हणाले, रामा मला थांबणं भाग आहे, महाराजांची आज्ञा आहे. प्रभू त्यांच्या हाताला हात लावीत म्हणाले, सुमंत्रजी, बाबा जरी थांबायला सांगत असले तरी आता थांबणं म्हणजे बाबांच्या कीर्तीला कलंक ठरेल. ते मला जाऊ देणार नाहीत, ते मला थांबवून घेतील. म्हणून तुम्ही आत्ता त्यांच्या बोलावण्याचा विचार न करता त्यांच्या जीवनाचा विचार करा. हृदयावर दगड ठेवून ज्याप्रमाणे मी निघालोय त्याप्रमाणे तुम्हीही त्यांचे न ऐकता माझे ऐका. लवकर चला. माझ्या बाबांच्याकडून ही चूक होता कामा नये. दिलेले वचन जर पूर्ण करायचे असेल तर ते आत्ता करणं भाग आहे. पुत्रमोहाने विमोहित होऊन जर ते मला अडवतील तर अनर्थ घडेल. धर्माचा मार्ग किती कंटकाकीर्ण भरलेला असतो. कशा प्रकारे हृदयावर दगड ठेवून धर्माचे पालन करायचे असते याचे सर्वोच्च उदाहरण म्हणजे श्रीराम आहेत. सुमंत्राने विचारले, पण मी परतून आल्यावर महाराज मला विचारतील, तुला मी रथ थांबवण्याची आज्ञा केली होती, तू रथ का नाही थांबवलास? भगवंत म्हणाले, सुमंत्रजी, जर बाबांनी तुम्हाला विचारले तुम्ही त्यांना सांगा, चाकांच्या खडखडाटात तुम्हाला त्यांचे बोलणे ऐकूच आले नाही. तिष्ठे ती राजा चुक्रोश याही याही ती राघव. जर राजांनी तुम्हाला टोमणा मारला तर मी काही ऐकले नाही असं तुम्ही त्यांना सांगा.
पण आज आपली परंपरा आणि धर्म लक्षात घेऊन तुम्ही मला बाहेर निघू द्या. हे सारे सांगताना रामांना काय वाटलं असेल याची कल्पना करा. प्रभूंनी आपल्या पित्याचे शेवटचे दर्शन घेतले. सुमंत्रांनी प्रभूंच्या म्हणण्यापुढे मान झुकवली. रथ वेगाने पुढे गेला. महाराज दशरथ हाका मारीत राहिले, सुमंत्रा थांब, रामा थांब. अयोध्येची जनता प्रभूंच्या पाठोपाठ धावते. लोक घरदार सोडून निघालेत. लोकांचे एकच म्हणणे, ज्या ठिकाणी श्रीराम जातील तिथे आम्ही नवीन अयोध्या बसवू. जिथे राम नाही ती अयोध्या आम्हाला नको. नहि तद्भविता राष्ट्रम यत्र रामो न भूपतिः तद्वनम भविता राष्ट्रम यत्र रामो निवस्यति. ज्या वनात राम राहील त्या ठिकाणी आम्ही नवीन राज्य निर्माण करू. रामाशिवाय आम्ही राहणार नाही. आम्हाला घर नको, नातेवाईक नको, सुविधा नको, संपत्ती नको. प्रभूंच्या मागे धावणाऱ्या त्या अयोध्येच्या जनतेच्या तोंडी एकच वाक्य आहे, आम्हाला आमचा राम हवाय. त्यक्त्वा सुदुस्त्यज सुरेप्सित राजलक्ष्मीं धर्मिष्ठ राज आर्यवचसा यद्गादरण्यं मायामृगं दैतयेप्सितमन्वधावत वंदे महापुरुष ते चरणारविंदम. या शब्दांमध्ये शुकाचार्यांनी प्रभूंच्या चरणकमलाला वंदन केले. जी संपत्ती पाहून इंद्राच्या तोंडाला पाणी सुटावं अशी ही अयोध्येची संपत्ती, त्यावर असलेल्या आपल्या खऱ्याखुऱ्या अधिकारावर तिलांजली देऊन भगवान केवळ पित्याच्या धर्मरक्षणासाठी, आपल्या कर्तव्याचे पालन करण्यासाठी निघाले आहेत. ज्या दिवशी सिंहासनावर बसायचे त्या दिवशी वनाला निघालेत. अवघी अयोध्या रडतीये, पण प्रभू शांत मुद्रेने निघाले. रामांचा चेहरा निर्विकार आहे. पुढे आजोळाहून परत आलेल्या भरताने वसिष्ठांना विचारले, गुरुदेव, माझा दादा वनात गेला तेव्हा त्याचा चेहरा कसा होता? त्यावर वसिष्ठांनी सांगितले, आहुतस्यभिषेकाय प्रस्थितस्य वनाय च नावेक्षितो मया तस्य स्वल्पोप्याकार विभ्रम. भरता, राज्याभिषेकाची बातमी त्याला सांगण्यात आली तेव्हा आणि तो वनात गेला तेव्हा दोन्ही वेळेला त्याच्या चेहऱ्यात काहीच अंतर नव्हते. त्याचा चेहरा शांत होता. भगवान श्रीराम धीरोदात्त नायक आहेत. ते जर अधिकाराकरता भांडले असते तर त्यांना वनात पाठवण्याची कोणाची बिशाद होती? भांडावे सुद्धा लागले नसते. फक्त लक्ष्मणाला एक संकेत करण्याची आवश्यकता होती. अधिकारावर अशा तिलांजली देऊन राम कर्तव्याचा मार्ग चोखाळायला निघाले आहेत. रामकथेत असलेले प्रत्येक पात्र असे आहे. आमच्या कुशिक्षणाने आम्हाला अधिकारासाठी भांडायला शिकवले, पण कर्तव्य पालन करण्याची दीक्षा मात्र दिली नाही.
माझे अधिकार काय यासाठी रोज भांडणे आहेत, पण माझे कर्तव्य काय याचा कोणी कधी विचार करतो का? संपूर्ण रामकथा ही कर्तव्यप्रवण लोकांची कथा आहे. भगवंतांचा रथ वनाकडे निघाला. अयोध्येवर भीषण संकट कोसळले. काय अयोध्यावासी लोकांची स्थिती झाली. तस्मिनस्तु पुरुष व्याघ्रे निष्क्रामती कृतांजलो आर्तशब्दो हि संजज्ञे स्त्रीणामंतःपुरे महान. भगवंतांच्या वनगमनाच्या प्रसंगाच्या एकेका शब्दामध्ये इतका विलक्षण भाव वाल्मिकींनी भरून टाकलाय. भगवान श्रीराम सगळ्यांना हात जोडत जोडत अयोध्येतून बाहेर पडले. कोणी हात जोडतोय तर राम म्हणजे त्याला घरातून टाकले असा दुर्बल पुरुष नाही. राम एवढे पराक्रमी आहेत की कुणी त्यांच्यासमोर उभाच राहू शकला नसता. एवढा तो नृसिंह केवळ धर्माचं पालन करण्याकरता हात जोडून अयोध्येचा निरोप घेत आहेत. अयोध्येत ठाई ठाई चित्कारांचा आरंभ आहे. महर्षी वाल्मिकींनी केलेली नोंद अद्भुत आहे. अनाथस्य जनस्यास्य दुर्बलस्य तपस्विनः योगती शरणं चासीत स नाथ क्वनुगच्छति. प्रत्येकाला असं वाटतंय आपला आधार गेला. नातेवाईकांपेक्षा रामांचा आधार लोकांना जास्त वाटत होता. राम केवळ सबलांचे पाठीराखे नव्हते, तर दुर्बलांचे, गरिबांचे पाठीराखे होते. कधीही संकट यावं, अडचण यावी, दुःखाचा आघात व्हावा आणि लोकांनी रामचंद्रांकडे धावत यावे, अशा वेळी प्रभू सगळ्यांची कामं बिनबोभाट करीत. दुःखितांचे अश्रू पुसणं, त्यांना जवळ करणं हाच प्रभू रामचंद्रांचा स्वभाव. लोक एकमेकांना विचारतात, आमचा हा स्वामी आज कोणीकडे चाललाय हो? भगवंतांना रागवता येते, पण अयोध्येतल्या एकाही व्यक्तीवर प्रभू कधी रागवलेले नाहीत. कुणावर रागवावे ह्याचा विवेक असतो. मनुष्याच्या जीवनात अमर्ष हवा, क्रोध हवा. क्रोधहीन मनुष्य काही मनुष्य आहे का? पण हे विकार कुठे वापरावे याचा विवेक हवा. अयोध्येची जनता, अयोध्येतील प्रत्येक माणूस प्रभूंना आपला वाटतो. म्हणून आज अयोध्या रडतीये. किती किती रागावण्याचे प्रसंग निर्माण झाले, राम आमच्यावर कधी रागवला नाही. क्रोधनियानी वर्जयन. इतकेच नव्हे तर अयोध्येत कोणी रागवला आणि तो शांत नसला तर कोणाला पाठवावे? प्रत्येकाला वाटते रामाला पाठवावे. क्रुद्धान प्रसादयन सर्वान. सगळ्या क्रुद्धांना प्रसन्न करण्याची कला रामचंद्रांकडे आहे. ते सगळ्या लोकांना प्रसन्न करून सोडतात. दुःखाचे आघात रामांना विचलित करू शकत नाहीत. असा आमचा राम वनात गेला म्हणून घराघरातील शोकमग्न लोक अयोध्येत रस्त्यावर येऊन रडतात. त्या दिवशी अयोध्येत पाण्याचा थेंबही कोणी घेतला नाही, अन्नाचा कणही कोणी ग्रहण केला नाही. अयोध्येचे संपूर्ण कामकाज ठप्प होते. अकुर्वन्न प्रजा कार्यम. प्रजेने त्या दिवशी कुठलेही कार्य केले नाही. पुत्रम प्रथमजम लब्ध्वा जननी नाभ्यनंदत.
ज्यांच्या घरांमध्ये त्या दिवशी योगायोगानं पहिला पुत्र जन्माला आला त्यांना कुठलाही आनंद झाला नाही. अयोध्येतील प्रत्येक पुरुष तेजस्वी आहे. अयोध्येला दैन्य ठाऊक नाही, पण आज अयोध्या दीनवाणी हतबल होऊन बसली आहे. कैकईच्या कुटिलतेपुढे कोणाच्याही पुरुषार्थाला अर्थ उरला नाही. संपूर्ण अयोध्या विलाप करते. प्राणांची कुरवंडी करून टाकण्याची लोकांची तयारी आहे, पण आज त्याचाही उपयोग नाही. एक मोठा समूह प्रभूंच्या रथामागे धावतोय. प्रभूंनी सर्वांना हात जोडून विनंती केली, अरे थांबा, आपापल्या घरी परत जा. जगात अशी लोकप्रियता कोणाची नाही. लोकाभिरामम हे विशेषण भगवंतांना तंतोतंत लागू पडतं. महाराज दशरथांच्या महालापासून गोरगरिबांच्या झोपड्यांपर्यंत सगळीकडे हीच अवस्था आहे. सायंकाळच्या आत प्रभूंना अयोध्येबाहेर पडायचं होतं. रथ पुढे धावतोय, अयोध्या मागे पडते. अयोध्येच्या बाहेर जात असताना प्रभूंनी आपल्या जन्मभूमीला प्रणाम केला. भगवंतांच्या निर्गमनानंतर महाराज दशरथांनी केलेला शोक हृदय पिळवटून टाकणार आहे. दशरथांनी कैकईला दूषणे देऊन तिचा त्याग केल्याचे जाहीर केले. धर्मसार. राम नागरिकांना चुकवून निघून जातात. सूर्यास्ताच्या वेळेला रथ तमसेच्या तीरावर पोचला. दिवसभर रथ धावतच होता. भगवंतांनी सुमंत्रांना सांगितले, सुमंत्रजी, आता आपण थांबू. आज रात्री आपण येथेच निवास करू. रथाचे घोडे सोडा. जे लोक माझ्या पाठोपाठ धावत आलेत त्यांच्यात वृद्ध, तरुण, बाल आहेत, पुरुष आहेत, महिला आहेत. त्यांना अधिक त्रास देण्याची माझी इच्छा नाही. भगवान रथातून उतरतात, घोडे सोडण्यात येतात. सुमंत्र सर्वांना सांगतात, आज रात्रीचा मुक्काम येथेच करायचा आहे. भगवान स्वयं लक्ष्मण, जानकी यांना सांगून टाकतात, आज मी काही खाणार नाही, फक्त थोडे पाणी पिन. आता मी स्नान करतो, मला संध्यावंदन करायचे. वनवासाच्या दिवशीसुद्धा भगवंतांचे संध्यावंदन चुकले नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.